लय मोठा नाही
खेकडा कसा खातोय दावर ऐक.
आपल्या आशिया खंडातील दोन नंबरचा बोगदा हा. तरी
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KIRAN NIKAM CREATIONS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही एकंदरच्या बोगद्यामध्ये खेकडा धरायला आलोय. तर हा एवढा मोठा बोगदा आहे की ह्याची लांबी कमीत कमी पंचवीस किलोमीटर आहे आणि त्या बोगद्यामध्ये आम्ही खेकडा धरायला आलोय. तर आता तुम्हाला धावणारच आता खेकडं कोणत्या पद्धतीने दावर जरा खेकडा कसला आहे. हो का, हे एवढं मोठं खेकडा आहे ते.
पावटा बघू शकता तुम्ही.
हे बघा, हे पावटा आहे.
तुम्ही खेकडा खावा खाल्ला नसेल तर तुम्ही बघा, हे खेकडा केवढा आहे, नांगी बघा, त्याला पावटा बघा, चिंबुरी बघा. काही काही जण चिंबुरी म्हणतात त्याला, आमच्या इकडे खेकडा म्हणतात. तुमच्या इकडे कमेंट करून नक्की सांगा काय काय म्हणतात. घ्या पिशवी सर.
तर मित्रांनो बघा, हे हा बघा, हा मोठा बोगदा आहे. हा बोगद्याचे दार आहे.
तुम्ही पाहू शकता आता मी वर आलेलो आहे. वरनं तुम्हाला आपल्या बोगद्याचं थोडं काय सांगतो बघा. हे साईड आता हे जरा मुलं वगैरे जातात, काही जण जातात वरनं उड्या मारतात, त्यामुळं हा बंद केलेला आहे असा, आतमध्ये जाऊ देत नाहीत. जो बोगदा सोडा येतो तोच चावी घेऊन वगैरे येतो. तर तुम्ही पाहू शकता. तर यांची तर मी पाक खाली गेलतो, तर तुम्ही पाहू शकता किती खाली आहे. तर मी आता शिक खालून वर आलेलो आहे. तर खूप भरतो. तर तुमच्यासाठी काय पण कधी पण कुठं पण तुम्ही फक्त कमेंट करा की व्हिडिओ कसा बनवायचा आहे, आम्ही त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवत जाईल. फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
हा बघा बोगदा केवढा मोठा आहे. आणि इथं आता मासेमारी आपलं खेकडं धरायचे आहेत.
कुठं झालं
चला तर आता जाऊया तिकडे धरायला. ए, आण लवकर कर व्हिडिओ तुझा लवकर. ए, पहिले ये लवकर.
तर बघा बघा हा खेकडा तुम्हाला दावतो. हा बघा खेकडा आतमध्ये वट वट. हा बघा खेकडा. हा धरायची पद्धत बघा.
आष्टीला राहणाऱ्या बोलता. हा बाई चिंबुरी बारकी बघा
हो का, ही चिंबुरी बारकी.
गेली.
हा खेकडा एक गावला.
चला तर मित्रांनो बघा पाणी किती. मित्रांनो हे बघा एवढं पाणी आणि एवढ्या पाण्यात खेकडं धरायला चाललोय आता. आता पुढचं बघायचं किती खेकडं जातो ते आणि बोंबलत घरी जायचं. आता तर आम्हाला टाकून दिलेला आहे.
हम्म.
मोबाईल बघ, मोबाईल मोबाईल ठेव इथं. हो इथे इथे. अरे इकडे हातात राहू दे.
काय गुडघा तुटला काय का म्हणून तुटला खाल्ला का? एक नंबर.
दुधा नाही पण
दूध देत असेल, दूध असेल तर देत असेल.
नाही
नाही का चांगला आहे तुझं दुधात नसतंय बघ.
तो किती काय ते दिसतो
ही नाही, तिच्या आतमध्ये एक मोठा आहे.
ती काढा बरं का मग लय आत गेलेली दिसती.
नाही जायचं चला. आणि ते खेकडा जे आहे ना, इतक्यासारखा खेकडा अजून कुणाला जाणवत नाही.
थांब थांब, काटाय पाय खाली त्याच्या काटाय तुझा मरशीलच पायात घुसल्यावर.
थोडा काढ की मग.
तो हाय तिथं काटा. थांब, एवढंच होय काय घुसला म्हणजे का ना विकेटच किती
सर राहू राहू.
थांब एक मिनिट.
मला शर्ट आहे की मला खेकडे
म्हणायचं.
येते तुला खाली फार लागेल.
लागले लागले पुन्हा सगळं करा पण बघून करा.
अरे अरे मोडला मोडला लय लय मोडला तो.
बोलला ना
तो आज दोष ठेवलं नाही बघ.
काय मग मागते काय
उई नाही दादी दादी इकडे इकडे की अरे नाही, आतमध्ये गेला म्हणजे काय होत नाही, बाहेर येतो.
थांब किरण्यावर बडबड करू नको.
अरे
गेला की तुझ्या पोरात आहे चौकी खेकडा धर की हाताने इथे.
थांब रे नाही घ्या हे जरूर दे. अरे नाही राहू दे नाही घ्या, आता शेवटपर्यंत तेच करत जायचं.
अरे लय
ये ये
दादा ते खेकडा
जिवंत होता मेलेला होता जिवंत होता.
नाही येऊन दे. अरे ते पोटात खूप आहे ना, हालचाल करत नाही रे मग. ए, कळत नाही केलं
आतमध्ये लय आतमध्ये फक्त कोपऱ्याला.
वर राव.
तिकडं तिकडं कुठला रे?
तिकडे डबल डावल माझ्याकडे.
तिकडे कुठला
बघा आता
खा खा खा, मिळणार नाही तुला कधी. खा.
इकडे
ते बघ एकच खात आहे. अय तू खे अय खेकडा कसा खातोय दावर ऐक.
खेकडा याच्यात लय मोठा नाही घ्या.
हे सर किरण इकडे चालतं किरण
नाही कुठे जात वरच्या वरच्या वर वर जात नीट जात मोबाईल करू नको पाण्यात घेऊन.
चार पाच खेकड्याचे बारका नाही ते बोल बघा थांब जा कुसवा. हा
देता की. अरे ते काय करते माहिती आहे का, ते सगळं हे करते रे.
नाही मेल्यावर कसं एक घंटा पडतो खेकडा.
दिसतंय मला सांगा
हाय तुला दोन तीन
मारून कसं टाकताय
नाही मग असं मारून
मित्रांनो हे बघा खेकडा, जिवंत खेकडा. ह्याचं ह्या पद्धतीनं नांग्या मोडायच्या असतात. मस्त भ्या वाटतंय पण सांगतो कोणाला.
सर मी मोडतो आणि इकडे
एक नांगी
मी मोडतो आणि इकडे.
नको
झाले सगळे आता. नदीला कुठं जायचं होतं त्याला बेत करायला
माहिती
काय झालं?
भाकरी चपात्या आणावं लागते नाही. हा
त्या पद्धतीनं असं नांग्या मोडायच्या.
टोक तिथं एक आलं तो ओ बिट्ट्यानं त्याचा म
थोडा थोडा थोडा
फार मलदूर टाकलं
कसं काढत नाही बाहेर.
ते तिकडे तिकडे दाब.
किती येते बघ की.
त्या मुलाला वर वर कर मोबाईल तो. असं असं असं
कमेंटचा नुसता घमा घमासान होणार आहे. काय नाहीच तर ह्याच्यात.
काय झालं?
हे करतोय तसं. चला तर आपण आता खेकडं पकडलेले आहेत, कमीत कमी दोन अडीच तीन किलो पकडलेले आहेत. सकाळ तर खूप आलेला आहे. तर आता हा सीन बघा, हा अमेझॉन नदीचा एक सीन आहे.
आम्ही ए आम्ही नाही कंधारचा बोगदा म्हणते त्याला, तिना भीमा कालवा.
सॉरी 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 तर याला कंदरचा बोगदा आहे, आपल्या आशिया खंडातील दोन नंबरचा बोगदा हा. तरी तर तुम्हाला सांगतो, तिथं जंगल दाटी पण खूप आहे, धामीन वगैरे साप वगैरे राहण्याची शक्यता, हिरोळा वगैरे लय भरपूर आहेत. तरी पण आम्ही न बेता आम्ही हिमतीनं आमच्या एवढं धरलेले आहेत.
पंचवीस किलोमीटर लांबीच आहे.
तर खेकडे दाखव त्यांना केवढे गावलेले आहेत.
एवढं पाणी होतं
जाऊ की काय हो का एवढं खेकडं गावलेत बघा.
तेवढं वाढलं पाणी.
तर व्हिडिओ तर हा बोगदा आपल्याला पार करायचा आहे.
पडला होता पडला होता. बाबा
आपण जाताना पण बोगदा पार केलेला होता, पण आता राहू द्या, सध्या आपण डायरेक्ट गाडी वाजताना एक शूट. तर हा बोगदा बघू शकता तुम्ही, आता सध्याला ह्याच्या मोऱ्या बंद आहेत, त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
पाणी वाढलं.
हा तुम्हाला एक सीन दाखवतो खूप चित. एखादा परिणाचा बोगदा झाला ना तर ह्याच्यावर स्पेशल व्हिडिओ करतो की बोगदा बंद झाल्यानंतर मासे किती गावतात. तर मासे भरपूर गावतात, पण आता सध्याला मासे पकडून वगैरे नेलेले आहेत, त्यामुळे काय मासे एवढे गावत नाही. तर चला आता एवढं तिकडं आपण बाजूया, बाजून नदीला मस्त पार्टी करूया.
भेटूया आता नदीत.
धन्यवाद.
हे बघा अशा पद्धतीने खेकडं भाजायचे.
बरोबर
खेकडा मॅन खरं अंडे खा बरं, पिले खाते बा.
बकासूर आहे महाबकासूर.
किती पासायचे?
शिजला खेकडं
आणि अशीच आहे जवळ समजी फुडून निघाव एका पाच साठ ते सत्तर एक ऐंशी किलोची किरण्या मागं लावा, पाण्यात बुडू बुडू किनाऱ्यावर फेकावं लागते.
बर.
मगर नाही का मगर काय नाही.
पावटा बसला
त्या दिवशी केळीला गाड्या आल्या, किरणीने आणलं दोन तीन पावटा भिजवून, कोणी चांगलं चांगलं मोठं मोठं खाला, मला बारकं ठेवलं.
खायचं म्हणलं आपलं आपण घेऊन खायचं.
दोन खायला असतं नाही मी नव्हतं खाल्लं दोन तेवढं तेवढं खाल्लं तिथे
नाही नाही, घेऊन खायचं असलं आपलं आपलं खायचं. शूट करत नाही यांना.
त्याने खेकडं बसलेत पडलं. हा बघा अथंग असा समुद्र.
अरे.